चला तर मग पूजा करून घेऊया. न विसरता सगळ्यांनी पूजा करायची आहे. देवाला खरंच धन्यवाद करायचा आहे आपल्या सुंदर आयुष्यासाठी, जे काही दिलेलं आहे त्याच्यासाठी. तरी नाश्त्यासाठी पराठा बनवणार आहे त्यांचा. हा थोडा तिखट बनवणार आहे आणि चीज वरून टाकणार आहे. तर ह्याच्यावर चीज किसून घेतलेला आहे. आता आता पराठा बनवूया. तर इथं पराठा करून घेऊया, जाड आणि मोठा, कारण की छोटे छोटे नाही निघत आहे. मोठाच लाटला आहे छान. खरपूस भाजून घेऊ तूप लावून. पराठा लाटून झालेला आहे. आता बाकी चपात्या लाटून घेऊ आता. तर इथे आपल्या चपात्या लाटून झालेल्या आहेत आणि हे फुलके ह्याच्यावर तूप लावून घेऊ आणि तेल लावलेल्या चपात्या आहेत. आणि आज भाजीसाठी हा दुधी भोपळा करूया. चला पटकन करून घेते. तर इथे भोपळा कटिंग करून घेतला आहे. हिरव्या मिरचीचं बनवणार आहे. तर इथं मिरची वाटून घेतली थोडीच, तिखट जास्त नाही. आणि कढीपत्ता आहे. चला फोडणी देऊया. तर तेल कमीच वापरायचं, कारण की ही भाजी शिजून थोडीच राहते, म्हणजे थोडीच होते, त्याच्यामुळे तेल खूप जास्त दिसून येतं, त्याच्यामुळे तेल कमीच टाकायचं. तर तेल तापलेलं आहे, मोहरी टाकूया. मोहरी तडतडली, कढीपत्ता कढीपत्ता चांगला भाजला की आपण टाकून घेऊ भोपळा. त्याच्यामध्ये मी जिरे नाही वापरलं, कारण की मोहरी छान लागतं. फ्राय करू मस्त. आणि ह्याच्यामध्ये आधी मिरची का तळली नाही, कारण की मिरची तळल्यावर त्याचा फ्लेवर एकदम कमी होतो, म्हणून आता हे थोडं फ्राय झालं मिरची टाकून. तरी तर मिरची टाकून घेतलेली आहे, त्याला चांगलं फ्राय करूया. चांगलं फ्राय होऊन द्यायचं, आपल्याला सुकट करणार आहे मी, त्याच्यामुळे फ्राय होऊन द्यायचं चांगलं. असं फ्राय झालं की याच्यामध्ये हळद टाकायची आणि धन्याचं कूट आहे पावडर, ते टाकू. थोडा वापरला की मग ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तरी ते पण चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि याला थोडं वाफवायला ठेवणार आहे आता. तर आपण झाकून ठेवू. फ्राय तर झाला असेल आता व्यवस्थित हलवून घेऊया. आणि शेंगदाण्याचं कूट टाकूया ह्याच्यामध्ये, मस्त हलवून घेऊया. सुका तिखट मस्त लागतो. तुम्ही पण ट्राय करा एकदा ही रेसिपी, खूप छान लागतो सुका दुधी भोपळा. थोडा वेळ अजून फ्राय करूया. इथे बघूया आपली भाजी झालेली आहे मस्त. बघूया शिजली आहे का नाही. तर शिजली आहे, मग थोडंसं वाफलून देऊ अजून, थोडंसं वाफलून ठेवूया. टिफिन चपाती भरलेला आहे टिफिनमध्ये. युवराज आता त्याच्या पप्पा आणायला गेले युवराजला, मला तर चेंजिंग ड्रेस ठेवला आता. हा आला की खूप मस्ती करेल आता तो. काढून ठेवते त्याचे कपडे. भाजी झाली आहे का बघू. मी बोललं ना जास्त तेल नाही वापरायचं, पूर्ण भाजी आहे ना तेल सोडते, त्यामुळे कमीच वापरायचं तेल. बघूया झाली का नाही. हा मस्त वापरला गेलाय दुधी भोपळा, मस्त झणझणीत हिरव्या मिरचीचा कूट टाकलेला. खरंच तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल ही भाजी.
छान आहे. आता टिफिन भरूया. टिफिनमध्ये भाजी भरली आहे, टिफिन रेडी आहे. थोडी वाफ जाऊन देऊ. तर तुम्हाला माझा ब्लॉग थोडा पण आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा. यूट्यूब चॅनल पण आहे माझा, ब्लॉग पहा, सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट, thank you. आणि मला माहिती आहे तुम्ही खरंच सपोर्ट करणार आहात मला. तर चला थोडी वाफ जाऊन देऊ, मग टिफिन पॅक करू. तर युवराज आलेला आहे, हॅपी चिल्ड्रन डेचं भेटलेलं आहे कॅप. छान वाटलं का आज? हां, मध्ये आज काय आणलेलं आहे त्यांनी बघूया. काय आणलं बाळा? टीचरने दिला?
पेन्सिल दोन.
वाव, दोन पेन्सिल दिलाय. अजून उघड,
एक,
काय काय दिलं बघू.
एक,
वाव, ग्रीटिंग स्टिकर दिले. अजून काय दिलंय?
एक,
वाव, इरेझर दिलंय.
एक, पेन्सिल.
वाव, पेन्सिल दिलंय. छान वाटलं तुला आज?
बाबा.
चला तर टिफिन पॅक झालेला आहे. ते आता जात आहेत, युवराज आणले, आता ते जात आहेत कामावर. देवपूजा झालेली आहे, चला नैवेद्य दाखवूया. चला तर युवराज आता शाळेत आलेला आहे, तर त्याला आपण आता जेवायला द्यायचं आहे. त्याला जेवायला देते. तर इथे फ्रूट जाम आणि चपाती लावते, कारण की आज पातळ भाजी नाही केली आहे म्हणून त्याला मी आज नाही चारत आहे. आणि ही भाजी खूप तिखट आहे, तर आता जाम चपाती देईन मी त्याला खायला. असं रोल करून घेऊया, रोल करून देऊया त्याला. Welcome. हे ते युवराज खेळत खेळत कॅबेज खात आहे. आवडतं तुला?